झरी तालुक्यातील येडशी शिवारात सध्या रानटी जनावरांचा प्रकोप दिवसेंदिवस वाढत आहे. दुर्गम आदिवासी भागातील हे चित्र अतिशय भयावह झाले असून शेतकऱ्यांचे जीव टांगणीला लागले आहेत. येडशी येथील शेतकरी राहुल भगत यांच्या दहा एकर कपाशीच्या शेतात रानटी डुक्करांनी तीन ते चार फूट खोल खड्डे पाडले आहेत. या अचानक झालेल्या आक्रमणामुळे संपूर्ण पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. राहुल भगत यांच्यासह परिसरातील इतर शेतकरीही रोही, रानडुक्कर अशा वन्य प्राण्यांच्या त्रासाने हवालदिल झाले आहेत. वनविभागाकडे अनेकदा तक्रारी करूनही यावर अद्याप कोणताही ठोस उपाय करण्यात आलेला नाही. वनविभागाने तात्काळ लक्ष द्यावे, अन्यथा आम्हाला रानटी जनावरांना मारण्याचा कायदेशीर परवाना द्यावा, अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे.
मी निशांत भगत, अ, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ इथून बोलत आहे. तर माझ्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता की इथं सतत होत असलेल्या डुकराच्या नाहक त्रासामुळे इथं दोन दोन तीन तीन फुटाचे गड्डे होत आहेत. तर आम्हाला कळेनाशी झालं आहे की अ, शेतात राहावं की घरी राहावं बा. तर तुम्ही बघू शकता माझा दहा एकराचा प्लाट आहे. अक्षरशः या रानटी डुकरांनी आणि बाकी जनावरांनी पुरं मातीत घालून टाकलं आहे माझं शेत. तरी ह्या वनविभागवाल्यांनी काहीतरी याच्यावरती पर्याय करून काय ते याचा विल्हेवाट लावावे असे. तर बरेच मागच्या वर्षी पण आम्ही काही का फॉरेस्टमध्ये अर्ज दिलेले आहे, आम्ही नुकसान झाले आहे तर तरी पण त्याच्यावर काही याची यांनी कारवाई केली नाही आणि ज- रानटी जनावराचा काही बंदोबस्त केला नाही. अ, आर्थिक मदत तर मिळतच नाही, पण बाकी इतर बी काही अ, सुविधा आहेत ह्या बी फॉरेस्टवाल्याकडून आम्हाला मिळत नाही. तर माझी एवढीच मागणी आहे की काहीतरी याच्यावरती पर्याय करावा बा, नाहीतर जर असं असेल तर रानटी जनावराला मारायचा तरी आम्हाला परमिशन देण्यात यावे बा.